जीवाचा आधार गुरु तुची एकी साचार. मोक्षपुरीचा विचार तुझ पासोनी मिळे. सकल जग भगवंत रूप वरी मायेची पडेल झडप. ते तू सारोणी आप जीवा मोक्ष देसी. जीव शिव दोन्ही पक्षी बैसले प्रपंच वृक्षी. जीवा हा सोहम साक्षी आत्मस्वरूपाचा. जीव मायेपाशी बद्ध तेने विसरला सोहम शब्द. सापडला भवाब्ध मायोपाधीन. सोडोनी माया बंधन तयाचे दाविसी सुख. अनिर्वाच्य सोहम शब्दाच्या वाचे देशी दावोन. प्रमाण ते त्रिविध तापे जीव पोळला तेने आत्मसुख विसरला. अहंकर्ता म्हणू लागला मायोपाधीने. कोणी आधी भौतिक त्रासले कोणी आधी दैविक नाडले कोणी आध्यात्मिक सोडले. त्रिविध तापे त्रिविध तापे करण्या सोडवण गुरु तू अवतरलासी जाण. करोणी कृपा मेघवृष्टी जाण शीतल करसी तापासी. अज्ञानी विषयांध जन न देखती आत्मखून. जैसे जवळी असोन रत्न अंधा काय दिसे. तया तू लावोनी ज्ञानांजन दाविसी आत्मखून. ज्याचे त्याला धन दावोनी देसी गुरुराया. गुरु संत तेची करती धरोणी अवतार कार्यासी. लावोनी भक्ती मार्गासी वाढविती आत्मसुख. मल्ला गुरु तेची केले साचे <clears throat> जाणोनी मूळ दुःखाचे. जीवा सोडवून त्यांचे मार्ग दाखविला. हैदराबादी यवनवस्ती तेथे ध्वजा लावली भागवती. सोडविली द्वैतग्रंथी यवनी राजाचे. नाथषष्ठी उत्सवाचे नेम हैदराबादी करोण सप्रेम. लावोनी सर्वासी प्रेम सांप्रदायी धर्म वाढवला. हमरस्त्यावर भारी उत्सवाची सर्व तयारी. टाळकरी गरजत हरी हरी हमरस्त्या जातसे. सरदाराच्या सारोणी अभिमानास स्वये प्रचिती दावोनी तयास. वाढविले भक्तिपंथास यवनवस्तीमध्ये उत्सवाच्या दिनी चमत्कार देखिला जो नयनी. अधिकार सर्व जाणोनी मल्लासी शरण रिघती. गुरुमल्ला श्रेष्ठ थोर मूर्तिमंत दयेचा सागर. कृपाळू अति उदार मायबाप सर्व करी. पाहोनी तया मूर्तीसी विसरती प्रपंच भ्रांतीसी. पावोनी पूर्ण शांतीशी समाधान चित्ती वाटे. ऐकोन कीर्ती काणी जन येती मल्ला दर्शना लागोनी. इच्छा तयाची जाणोनी पूर्ण करी मनोरथ. कोणी म्हणती पुत्र दे कोणी म्हणती द्रव्य दे कोणी म्हणती दारा दे. विषयांध जीव सर्व कोणी पिडिले बाधेने कोणी पिडिले पिशाचाने कोणी त्रासिले संबंधाने. सर्व जीव एक मिळती ऐसे नाना परी त्रासिले देहाते. मुक्त होण्या त्रासाते शरण जाती मल्लाते सर्व भावे. पूर्वकर्मे जैसे केले तैसे फळ ये देही पावले. परी मनुष्या ते कर्म न कळले त्रास सोसती सर्वही. देही सर्व त्रास पावती बाधा ते मुक्त करा म्हणती. परी कोणी न म्हणती प्रपंच बाधेतून मुक्त करा. मल्लागुरूचा अधिकार श्रेष्ठ मायोपाधीतून मुक्त करा या वरिष्ठ. तया पुढे इतर बाधा कनिष्ठ काय करती जाणोनी सर्व कर्माते मुक्त करी जीवाते. जैसे जैसे जे इच्छिते पूर्ण करी सर्व मनोरथ. स्वये सोसोन जीवाचा त्रास मुक्त करी बंधनास. ऐशा गुरु महिमानास मी पामर काय वर्णू शके. परी त्यांचेच कृपे वरती आजवर बोलिलो ये रीती. पुढती वदतील निश्चिती मीही त्या परी वर्णेन. ऐका श्रोते भाविक भले मल्लनाथे अनेक कर्तृत्व केले. परी एक दोन ये वेळे बोलतो यथामती. गगनभरी धारा मोजवेल कोण्या नरा. परी रांजणीच्या घागरा स्वरूप येईल तैसे. हैदराबाद यवनग्रामी महिमा वाढविला जनी. तेथील एक दोन प्रसंगातोनी मल्ला श्रेष्ठत्व कथितसे. मेहबूब दौला बादशहा भारी त्याने आरंभिली मल्ला चाकरी. मल्लाग्रामी असेल जोवरी सेवेत राही तेथेची. यवनकुळी जन्मला परी विठ्ठल गुणी लागला. सर्व भाव मल्लासी वाहिला एकविधपणे. सर्व वैभव तया दारी आणोन सेवे उभे करी. सरदार दिवान खजिनदारी सर्व सेवेसी उभे असे. करोणी स्वये मनोभावे सेवा कृष्णार्पण करी गुरुराया. पावन करी मम काया प्रार्थोनी चरणी लागतसे. हत्ती घोडे मेणादी सारी सर्व सेवेसी तयारी. उभे करोणी मल्लादारी काही न्यून पडेल म्हणोनी. तयाची पत्नी अतिसुकुमार लावण्यवती गुण निधान. तीही पती सवे राहे समान मल्ला गुरु सेवेसी. परितिया एक खंती मानसी मम बंधू बशरू दौलासी. पुत्र संतान नाही तयासी काय उपाय करावे. आपुले सर्व मानस ती वदे पतीस. तुमचे दिवान बसरू दौलास पुत्र संतान नसे की. तयाचे मानस व्हावे पूर्ण या लागी संता जावे शरण. करोणी तन मन धन अर्पण इच्छा ते वदावी. मल्ला गुरु थोर संत पूर्ण करती मनोरथ. पूर्ण होईल काम तेथ ऐसे मज वाटतसे. जाणोनी पत्नी मनोरथाते बादशहा करोणी विचाराते. समागमे घेवोन दिवानाते गुरुदर्शना निघाला. समोर पाहून गुरु मल्लाते दंडवत घातले भूमिते. नेत्री लोटती अश्रुपाते प्रेमे आलिंगन दिधले. प्रेम देवोन आलिंगन आनंदले मनोमन. राजा प्रसन्न पाहोन मल्ला बोले तया प्रती बादशहा आज दिवानास आणले. आम्ही तुमचे मनोरथ ओळखले पुत्र प्रसादा ते इच्छिले. मनोरथ पूर्ण तुमचे करीन. काही न वदता जाणले. बादशहा म्हणी लाजले. मल्ला खुदा मल्ला खुदा वदले. स अश्रू नयने. बोलावून आणिले कंठप्पासी. खारीक मागवोन तयासी. देते झाले प्रसादासी. राजा दिवानास घेवोन खारीक प्रसादाते. दिवान पातला घराते. बोलावोणी पत्नी ते प्रसाद सेविता झाला. दिवानजीचे भाग्य उदयले. मल्ला कृपे पुत्ररत्न झाले. उभयता आनंदाते पावले. गुरुकृपे करोणी पावोणी आनंदाते. आठव ठेवोणी चित्ताते. मेहेर ठरविली देण्याते मल्ला गुरुरायासी. तयाची ते मेहेर अशी अद्यापि नाथ संस्थानासी. ऐसे कृपा महिमानासी कोना वर्णवेल. अनंत जीवीचे दुःख सोसले. परी जीवासी सुखी केले. ऐसे महिमान न लाभले जन्मोजन्मी. ऐसाची एक प्रसंग घडला जो साचार. ऐका तो भाविक नर अवधान देवोनी. मल्ला गुरु हैदराबादी असता प्रसंग घडला तत्वता. जयाची ऐकता कथा रोगमुक्त जीव होती. हैदराबाद शहर वस्ती गुरुचे कश पशिष्य बहुत असती. जावोनी तयाचे वस्ती मल्ला राहे आनंदाने. कश्यप सर्व शिष्य भारी मनोभावे सेवा करी. गुरु सेवा ऐशा परी करी ते न्यून न पडे काही. ठाई शिष्य प्रेमळ एक प्रीती लाविली मल्लास. जीवभाव ओतोन तयास अहोरात्र सेवा करी. गुरुबाह्य पूजा करी. उगाळून दे चंदना दिसारी. देवोनी पूजा सामुग्री सेवे राहावे तत्पर. धूप दीप नैवेद्याते अर्पोण सर्व गुरुनाथाते. हृदयी स्थापोण तया ते दर्शन घेई. गुरुचे उच्चिष्ट प्रसादाते सेवन करण्या घेवोन हाते. नंतर करोण भोजनाते बैसे प्रेमे करोणी. गुरु होता निद्रिस्त तया आधीन होय निद्रिस्त. सर्व गुरुची करोण भृत्य सेवा त्याची करतसे. बाह्य सेवा ऐसी करोणी. भोगी मनोमणी स्थापोणी हृदय भुवनी गुरुपूजी अंतर्ज्योती. शिष्याचे जैसे मनोरथ पुरवीत गुरुची एक. माय बापा जैशी लेक तैसे गुरु एकची. अंतर्ध्यान गुरु ते अर्पिता. कृपा उपजे गुरुनाथा. पूर्ण कृपेचा हस्तमाथा गुरु तेव्हाची ठेवित. गुरुकृपा लाभली ज्या भक्ता. काय न्यून पडे सर्वथा. परिपूर्ण एकार्था तोची झाला असे. ऐसा तो शिष्य करिता सेवा. संकट ओढवले तया देहा. प्रसंगे राजफोड तया देहा. प्राप्त झाला पूर्वकर्मे. राजफोडा अतिदारुण. कोणी न सुटे तयापासून. प्राप्त होता जीवन त्रासोन अंती यमपुरी जातसे. नाना केलिया उपचार परी न होय साचा. अंती अधिकची जाचा प्राप्त होय. अंतःकालाची जाणोनी स्थिती गुरुसी स्मरे दिन रात चित्ती. तुज विन सोडविता या स्थिती कोण न दिसे गुरुनाथा. संकट पडता भारी धावोनी रक्षी तयासी. द्रौपदी गजेंद्र न्यायेसी धावला मल्ला संकटी. स्वये जावोनी तये वसती पाहिली ती देहस्थिती. देखोन तयाची स्थिती अंतरी दया द्रवली ती पाहोणी जीवाची तळमळ. मल्ला राहावेना एक पळ. जैसे आपणची असे व्याकुळ ये व्याधी. व्याधी ते तया नाही मम देहासीच आली पाही. ऐसे मानोन चित्तेही अस्थिर झाले तया ठाई. आत्मतत्व एक जाणावे परपीडा ते आपपीडा मानावे. सर्व जीव एकची जाणावे वर्तता देही. ऐसे पंडित शास्त्री बोलती वेदाचा तो अर्थ सांगती. परसी परिप्रसंग येता स्थिती असे वेगळेची. परितया जीवा करावया सोडवण अधिकार नसे पंडिता लागोण. शास्त्री वेदाध्ययन करोण अधिकार पूर्ण न पावे. महादेव गदर्भ ते झाले वाळवंटी तळमळू लागले. परी कोणाचे हृदय नाही द्रवले एका एकनाथा वाचोनी. जीवाचे जाणोनी येरझार तयाचा करण्या उद्धार. एक संतची येथ उदार त्याविन अन्य कोणी नसे. मल्ला जाणोनी तयाचे क्रंदन स्वये राजफोडा केला धारण. सर्व देखती नेत्र वटारोण. प्रसंग एका गळाची भगवंते अर्जुना उपदेशिले. ये हृदयीचे ते हृदयी घातले ऐसे मल्लराजे केले. ये प्रसंगी स्वये शिष्याचा राजफोडा घेतला ऐसा प्रसंग नाही ऐकला. शिष्या लागी गुरु त्रासिला इतिहासी गोरक्षनाथे केले. गुरु लागी नेत्र दिले परी गुरुने शिष्या लागी केले ऐसे श्रुत नोहे. परिमल्लनाथे लाघव केले शिष्याचे दाहकत्व सोसिले. व्याधीपासून रक्षिले गुरु शिष्यापणे. ऐसे गुरु माझे दयाळ पूर्ण कृपेचे मायाळ हृदयी क्षमाशीळ पूर्णपणे भरला असे. ज्ञानियांची ध्वजा येथे प्रगटली तेने दया ते पूर्ण लाभली. गुरु धर्मा ते साधली पूर्व पुण्ये जड जीवाच्या करण्या उद्धारास चालविण्या गुरुधर्मास. मल्ला अवतरला कार्यास ये स्थळी मल्ला नित्यनेम करी गुरुमूर्ती धरोण अंतरी पूजितसे हृदय मंदरी गुरुगम्य जाणोनी. नित्य हरी जपा करावे ज्ञानेश्वरी ते वाचावे चक्री भजनात स्मरावे नित्य गुरु ते. गुरुने दाविल्या ज्या वाटा ऐका तया वाटे जो जायनिका, ऐसा निश्चय त्याचा पक्का, तया लाभे गुरुकृपा. चक्री भजनाची कुसरी ग्वाही, एकची लाभली गुरुगृही, हे जाणती सर्व शिष्यही गुरु संप्रदायाचे. चक्री भजन जो नित्य करी, तयाच्या चुकतील यमपुरी. ऐसा वर दिधला मुरारी ये भजनासी. ऐसे नेमे मल्ला चालता, प्रसंग घडला अवचिता, तोही सांगेन यथार्थता प्रसंगेन. गुरु पोहोचले लिंगमपल्ली स्थानका, हैदराबाद होण येता. ती वेळ असे सूर्यास्ता भजनाची, समागमे जन जे असती. ते म्हणती मल्लासी, समय झाला भजनासी इये स्थळी. गुरु बोले सर्वासी, समय येता जवळेसी, सोडू नये भजनासी काही केल्या. जेने समय साधला तो मोक्षपुरी पावला, जो समयासी पळाला तो सापडला भवचक्री. या लागी उतरा खाली, करा भजनाची तयारी. उच्चारा रामकृष्ण हरी प्रेमानंदे. जन बोलती तये वेळी, गाडी सुटण्याची वेळ झाली. ऐसी ये समयकाली भजन कैसे आरंभावे. गुरु म्हणे सर्वासी, दृढ निश्चय जया मानसी, फळ मिळे तयासी निश्चयेसी. इकडे रक्षक ध्वजा दाविले, अग्निरथे शिठी वाजविले, परी अग्निरथ पुढे न चाले. गुरु कुसरे सर्व जन खाली उतरती, अग्निरथासी पाहती दुरुस्ती, परी काही नसे बिघाडाती गमना कारणे. सर्व सूत्र येथे साचले, हे कोणी न जाणतले. पूर्ण होता कार्याले मल्लराजे गमन केले. ऐसे सामर्थ्य जया अंगी, तेथे काय वर्णु मी विषयांगी. परी तुमचे गुणानुषंगी मी वदाया प्रवर्तलो. या अध्यायासी असे वरदान, जयासी न लाभे पुत्र संतान, तयाने करिता त्रिसप्ताहोन पुत्र संतान तया लाभे. तैसेच कोणी संकटी पडता अथवा दुर्धर रोग जडता, तो मुक्त होय बंधातोनि तत्वता त्रिदश एक दिन पठन करता. हे नोहे माझिये मतीचे बोल, असे पांडुरंग स्वये वदला. जे घेती येथ संशयाला, जन्मोजन्मी दुःख भोगती. ये अध्यायी पांडुरंग वदला, ऐसे नोहे हे बोला. पूर्ण ग्रंथाचा तो केला, सूत्रधारी पांडुरंग असे. स्वये उभारोणी चतुर्भुज, वदला तो जे गुज, तेच येथचे अक्षर काज. माझिये मनीचे काही नसे, घेवोन तयाच्या आधारे तुझ करोन सामोरे. आलो येथवरे पुढती ते तूच जाणे. संत सज्जना विनंती, येथवर आलो तुमचे सांगाती. आता करण्या समाप्ती, पुढे तृप्ती कृपा लाभो. येथवर मल्ला कार्य वर्णिले, यथामती जाण मिरविले. आता समय काळ जवळ आले मल्लनाथाचे, जाणोनी सर्व कालमानास. मल्ला बोलाविले सर्व मुलास, अंतकाळाचे समयास कैशा रीती करावे. कोण समय का कोण समय काल किती कैसी करावी गती. परी ये ज्ञान घेण्याची मती कोणासी असे ये स्थळी पाच पांडव असती. परी गीतोपदेश अर्जुनाप्रती जाणून तयाची मती श्रीकृष्ण देवे तया केला. तैसा उपदेश न जाय व्यर्थता ऐसा विचार करून चित्ता. बोलाविले पुत्र गुरुनाथा समय सिद्धी साधायासी. बोलावुनी गुरुनाथासी मल्ला बोले तयासी. प्रेमे कुरवाळोनी तयासी म्हणे वचन ऐक पुत्रा. ज्या कार्यासी मी येथ आलो ते कार्य पूर्ण पावलो. आता अंत समया जवळ आलो ते गुह्य तुजसी बोले न. समयासी अवधी असे थोडी जरी आज पासोन सहा संवत्सरी जाणे आम्हासी खरे परी. बोल अंतरी रक्षावे समय जवळ आलिया. जाणे असे सर्व ठाया परी अंतरीचे बोल राया तुजसी मी सांगतसे. आजवरी पाळिला पोशिला परी पुरुष दयाळू आगळा. तयाच्या कृपे वेगळा मी कैसा राहू शके. या लागी देह असता घडली सेवा परी निरंतर राहण्या तया ठाया. मम समाधी असावी गुरुराया. सन्निधान तयाच्या गुरुजवळी असावे. सामोर महादा माय दिसावे. ऐसी या ठाई वसवे समाधी आसन माझे. शके अठराशे श्रावण शुद्ध अष्टमीस बोल बोलले गुरुनाथासी. सहा वर्षे पूर्वीच आज्ञा सुचविले मल्लराज. उरलिया आयुष्य परी गुरुसेवा करीण अंतरी. अंतर होता दुरी तुवा अधिकारी व्हावे. ऐसी या समयासी जाणितले. अधिकारी पुरुष म्हणविले. गुरुकृपे हे लाभले सर्व वैभव. पुढती मल्ला समाधी काल वर्णन असे अतिगोड. पुरवोन सर्व कोड पांडुरंगराय पूर्ण करील. ग्रंथपूर्तीचा सोहळा जवळ आला तो तुम्ही दिलिया अवधानाला. पूर्ण फळ लाभला तुमचिया कृपेचे. रंगनाथ भक्तीचा भुकेला गुरुचरित्री रंगला. गुरुवदवी तोच वदला स्वांत सुखे. इति श्री पार्वती सूत रंगनाथ कृत श्री गुरु मल्लनाथ लीलामृत ग्रंथ एक एकोणत्रिशोऽध्याय संपूर्ण. श्री गुरु चरणार्पणमस्तु.